रायगड जिल्ह्यातील महाड व पोलादपूर तालुक्यात आरोग्य कर्मचाऱ्यांकरिता मान्सून काळातील कीटकजन्य व जलजन्य आजारविषयक कार्यशाळा महाड येथे संपन्न झाली आहे. सहाय्यक संचालक डॉक्टर बाळासाहेब सोनवणे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर दयानंद सूर्यवंशी व जिल्हा हिवताप अधिकारी रायगड अलिबाग यांचे सहकार्याने तसेच तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय महाड यांच्या वतीनं कार्यशाळेचं आयोजन करण्यात आले. जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर अश्विनी सपकाळ, महाड नगर परिषद CEO Dhananjay Kolekar, THO doctor Nitin Bawdekar, Mahad ग्रामीण रुग्णालय डॉक्टर प्रणव कोळी यांच्या उपस्थितीत वैद्यकीय अधिकारी, आरोग्य सहाय्यक, आरोग्य व सेवक, सर्व प्राथमिक आरोग्य केंद्राचे प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी तसेच Medical Technologist Welfare Association of Raigad यांचे प्रतिनिधी राज मेहता, मस्जिद लोकरे, नैनेश सरकले यांना कीटकजन्य व जलजन्य आजार याविषयी प्रतिबंधात्मक उपाययोजना व मान्सून काळात घ्यावयाची काळजी याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. कार्यशाळा नियोजन व्यवस्थापन कामकाज तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय महाड विश्राम मलिक, निलेश मोरे, उमाकांत सोमवंशी यांनी पाहिले. तसेच या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन आरोग्य सहाय्यक निलेश मोरे यांनी केले.
नमस्कार, मी डॉक्टर अश्विनी सपकाळ, तालुका आरोग्य अधिकारी अलिबाग तसेच जिल्हा हिवताप अधिकारी रायगड म्हणून सध्या कार्यरत आहे. जसं रायगडमध्ये मान्सूनमध्ये पाऊस हा जास्त प्रमाणामध्ये होतो, त्याच्याविषयी आपण प्रतिबंधात्मक उपाययोजना हा करणे खूप गरजेचे आहे. त्यासाठी आम्ही आज ही कार्यशाळा महाड पोलादपूर भागाची एकत्रित करण्यात आली आहे. तर सर्वांना आम्ही या कार्यशाळेमध्ये माहिती तर दिलीच आहे, तसंच ज्या गोष्टी सगळ्यांना सांगितल्या गेल्या पाहिजे त्या अशा की तापाची साथ असल्यास तुम्ही लवकरात लवकर वैद्यकीय अधिकारी यांचा सल्ला घ्या. तो ताप डेंग्यू आहे, मलेरिया आहे, चिकनगुनिया आहे, कुठला आहे त्याबद्दल एक लॅब तपासणी करून ते कन्फर्म करून घेणे गरजेचे आहे. ताप आल्यास ते अंगावर न काढता लवकरात लवकर वैद्यकीय सल्ला घेणे खूप गरजेचे आहे. प्रत्येक वर्षी खात्रीशीर उपाययोजना कशा करता येतील याच्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. यासाठी आम्ही आज ही कार्यशाळा केली आहे इकडे.
म्हणजे मागील काही वर्षापूर्वी डेंग्यूची परिस्थिती महाडमध्ये खूप विदारक अशी होती, पण तिथपासून जी काही सुधारणा झाली, जे काही रेग्युलर फॉगिंग्स, जे काही रेग्युलर सर्वे वगैरे होतो, त्याच्यामुळे आता परिस्थिती खूपच नियंत्रणात म्हणण्यापेक्षा किंबहुना डेंग्यू नसल्यासारखीच झालेली आहे. आणि यासाठी आरोग्य विभागाचं खूप मोलाचं कार्य आहे. आणि आमच्या लॅब व्यवसायाकडनं कधी कधी काय असतं की पेशंट डायरेक्ट सरकारी हॉस्पिटल, सरकारी दवाखान्यात न जाता प्रायव्हेट ठिकाणी जातात. अशा वेळेला त्यांच्यापर्यंत ती माहिती पोचत नसते. पण प्रायमरी जी NS1 चाचणी जी आहे ती आम्ही करतो आणि ते आम्ही जे काही पॉझिटिव्ह येतात पेशंट्स त्यांची इन्फॉर्मेशन ही सगळी शासकीय अधिक माणसांपर्यंत, लोकांपर्यंत पोचवतो आणि ते आम्ही यापुढेही करत राहू.
रायगड जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा जागृत महाराष्ट्र. पहाजागृत राहा जागृत. जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.